एक दिवसासाठी आझाद मैदानावर तुम्हाला परवानगी मिळालेली आहे आणि 5000 मराठे तिथं बसतील या नियमानुसार या अटीवर तुम्हाला परवानगी दिलेली आहे.
परवानगी दिली सरकारचं आणि मान्य न्यायदेवतेचं आम्ही सन्मान करतो, स्वागत करतो, कौतुक करतो. नियमात जे नियम आहेत त्या नियमात उपोषण होणार, आम्ही करू, आम्ही आडमुठे नाहीत, सगळ्या पालन करू. फक्त ऑर्डर मी बघितली नाही, संध्याकाळी शिवनेरीवरती गेल्याच्या नंतर बघतो आणि त्याच्यावर सविस्तर बोलतो.
नियमात 5000 त्यांनी सांगितलेलं आहे, पण इथेच 15-20 हजारापेक्षा जास्त लोक आहेत, तेवढ्याच गाड्या दिसत आहेत, हे कसं तिथं शक्य होणार?
शिवनेरी गडावरती गेल्याच्या नंतर आम्ही सगळं व्यवस्थित ठरवतो, काही अडचण नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी आझाद मैदानाला बसणार, सगळ्या नियमाचं पालन करून. आता ऑर्डर बघतो आणि शिवनेरी गडावर गेल्यावरच्या नंतर सविस्तर सगळं.
ऑर्डर आपल्याकडे आहे ही सध्या, कारण रेंज इतकी झालेली आहे की मोठी गर्दी असल्यामुळे रेंज नाहीये.
नाही, हरकत नाही, आपण संध्याकाळी बघू.
तर मग एकच दिवसाची परवानगी आहे ना, मग एक
आपण कौतुक केलं, तेच म्हणलं एका दिवसात अंमलबजावणी देणार का
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही? जोवर अंमलबजावणी करत नाही तोवर मी बसणार, पण बाकीच्या नियमाचं सुद्धा सगळ्या पालन करणार. मी त्याच्यावरती सविस्तर संध्याकाळी बोलतो. आता सध्या सरकारचं आणि न्यायालयाचं कौतुक केलं, एक दिवस नाही, एक दिवसात मग अंमलबजावणी करा.
तुम्ही कौतुक करताय, पण एक दिवस कसं शक्य काय?
मग पुढचं अंमलबजावणी एका दिवसात करा, नसता तुम्ही जवळ करत नाही तोवर मी बसणार
हे बघा, ही नियम ही आलेला आहे.
नाही. आपण संध्याकाळी वाचू, आता संध्याकाळी वाचून
आठ नियम दिले.
संध्याकाळी प्रेस घेऊ आपण.
यावर संध्याकाळी पत्रकार परिषद घेणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, साम टीव्ही, छत्रपती संभाजीनगर.